नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी आहे गुळपोह्याचे लाडू. त्यासाठी हे साहित्य, मी हे दीड कप जाड पोहे भाजून घेतलेले आहेत आणि हे मी फुटाण्याचं डाळवं घेतलेलं आहे. हा सुकामेवा भाजून बारीक करून घेतला आहे जाडसर, आणि हे थोडंसं मीठ आहे चिमूटभर आणि ही वेलची पावडर आहे. तर आता आपण आपली रेसिपी सुरू करूया. पॅनखाली गॅस लावला, यामध्ये मी गुळाची पावडर टाकणार आहे. तर आता पॅनमध्ये मी पोहे, फुटाण्याचं डाळवं, सुकामेवा भाजलेला आणि किंचित मीठ टाकलं आहे. आता यामध्ये मी गुळाची पावडर टाकणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गुळाचा पाक करून टाकू शकता. याला चांगलं मिक्स करून घेतलं. ही गुळाची पावडर चार कप होती, टोटल चार कप झालं होतं. आणि आता त्यानंतर त्यामध्ये मी शंभर ग्रॅम तूप टाकलेलं आहे. आता हे खूप गरम आहे, होत नाहीत लाडू, त्यामुळे आता याला छान मिक्स करून घेऊया. आणि आता याचे लाडू मी बांधले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गुळाचा पाक करू शकता, त्यातही हे लाडू बनवू शकता. हे लाडू अतिशय पौष्टिक असतात, थंड असतात आणि हे मुख्य म्हणजे डायबिटीस आणि जिमवाल्यांना चालतात. तर तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि एन्जॉय करा गुळपोह्याचे लाडू.